आळूची का? हो, छान आहे. हे गड्डे छान असतात अहो.
मी ठेवलं इथं पण खाल्लं.
आता हे तुमचं काय?
ते खाऊन गेलं. ते दोडक्याचा वेल आणि आळूची पानं.
काय खाऊन गेले?
ते बघा. आणि टोमॅटोची रोपं पण.
दोडक्याचे. अगं बाई, एखादं रोप लावला.
किडा लागलाय का पक्षाने खाल्लं?
किडा लागलाय. आळूचं चांगलं हे माझा हे आहे तोच गड्डा आहे ताई. नाही नाही, दुसरा गड्डा आहे. एवढं मोठं आळू लावले.
आला तेवढं.
नाही, मातीवर पाहिजे जरा.
माती जरा पाहिजे होती की.
ही पवार पवार छान आलं.
म्हणलेलं जरा सुकलं की. हम्म.
गड्डे पावसाचं हे पाणी सारखं याला.
हम्म. परवा वरती ठेवलं तोपर्यंत गेलं खाऊन.
हे माती गड्डे चार गमले आणलेत ना शिवला, म्हणतात उद्यापर्यंत त्यात की नाही मला माती दिसली पाहिजे. <laughs> लावणार झाडं कुठले?
आता हे ठेवलं ह्याच्यातलं आणलं पाहिजे. हे आली बघा आता, हिला सांगितलं पाहिजे पण तेव्हा दे कधीतरी नाही का.
आता कुठून आणणार? मला खाली जायचं आहे, तिला सांगू का?
राहू दे.
मोटर बंद करून आले असते. पाणी पडते का काय करून मग लक्ष तर खालीच माझं.
हम्म.
मोटर चालू कर, बंद कर. असल्याने सांगितलं आमच्यातनी सांगतील म्हणते ते सांगते.
हम्म.
बोरला टँकर चालू झाले बघितलं ना?
हम्म.
थांबून थांबून काढलं पाहिजे मला पाणी सर. तिकडे बायका कसं वॉकिंग करते बघ, त्या साईडला जायला पाहिजे. अर्धे तर पोलिसाच्या आणि अर्ध्या फौजीच्या बाया असतील. हे नुसतं फनलंय शेत ताई.
हम्म.
आणि त्यानंतर रोटर मारणार असेल ना?
हम्म.
नुसतं फणून टाकलंय, त्याच्यानंतर रोटर मारणार.
पाऊस जरा कमी होता म्हणून केलं ना सगळं.
हम्म. पाणी पण नाही ना, पक्ष्यांना थोडंसं पाणी आहे.
आपली वॉकिंग बंद झाली का?
नाही ना, आता जाऊया. आता चालू की आपण आज किती करता वॉकिंग.
तुमची झाली ना बीट घेऊन आला.
ते बिल्डिंग झाली बघा, व्हाईट कलर पण दिला तिला बाहेरून.
कलर करते ना आता.
हम्म.
नंतर आतलं बारीक सारीक काम करते ना.
आधी कलर करून घेतलं त्यांनी.
हम्म.
हम्म. काम फास्ट झालं बिल्डिंगचं.
केलं आता ते दिसणार नाही ना.
परत नाही.
हम्म.
हाय, हॅलो, नमस्कार. तरी जरा पाऊस कमी आहे त्यामुळे दिसते ना. ती शेत लय भारी दिसते हिरवं ना एकदम. त्यात काही पेरलंच नाही ह्या वर्षी. गेल्या वर्षी काहीतरी होतं त्यात, भुईमुगा शेंगा होत्या ना.
पेरतील ना आता.
नाही होत ह्या वर्षी, काहीच ते दिसत नाही.
आज तर केलंय ना ते.
ते नाही, ते पलीकडचं शेत.
हा.
गेल्या वर्षी त्याच्यामध्ये ना भुईमुगाच्या शेंगा होत्या अहो, है ना. ह्या वर्षी काहीच नाही, पडवून ठेवलं. पाऊस हलका हलका येते ना, त्याच्यामुळे त्या साईडला येत असेल.
वायु आ गया. ए, दौड़ना नहीं, दौड़ना नहीं, गिर जाएगा. मला जायचंय. इथं काय करायचंय भाऊ? नाही, कोणतरी मध्ये कॉर्पोरेशनची पण पाईप टाकायची असं नाही का? मावशी मध्ये कॉर्पोरेशनची पाईप टाकून घ्या. मावशी झाडवाला मावशी, मावशी मावशी हो द्या. कॉर्पोरेशनची पाईप असेल पाण्याची, ती पण परत मला फरशा काढायला लागतील असं तसं म्हणून. मी म्हटलं मग साईडने घेता येईल त्याला काय ना. हां, ते पण आहे. हां हां, इथं चालेल.
वाह, ये दौड़ रहा है, गिर जाएगा, गिर जाएगा. तेरा बॉल कहाँ गया? उधर है बॉल, वहां पे बॉल इधर.
बॉल देखो, ये नहीं, ये लो बॉल आयु.
मी खाली जाऊन मोटर दुसरी ते बंद केली, दुसरी चालू करून आली.
चालू होतं पाणी त्याच्यातलं.
हा, चालू होतं, पण लय उशीर चालू होती ना ती. कधी का चालू केली मी?
आता हे किती वेळ?
अर्धा तास, जास्त नाही त्या बोरला. 20 मिनिटात जाऊन बंद करून. मग ते टँकर घेण्यापेक्षा बरं नाही का, राहून राहून काढलेलं बरं नाही का? आता आपलं पाणी दुसरीकडे जाणार मग.
अजून तरी येणारच ना हो.
अजून तरी त्याची मावशी म्हणत होता ना. हे खड्ड्यातलं पाणी आटलं बाई. छान होते खड्ड्यात पाणी. हा, फ्रेश, चांगलं स्वच्छ दिसत होतं.
थोडा पाऊस कमी झाला की लगेच पाणी आटून गेलं ना.
एक पाऊस जरी मोठा पडला ना, मग काय टेन्शन नाही आपल्याला.
भरून जाईल. पाऊस पाहिजे, नाही तर कशाचं पाणी आतापासून टँकर म्हटल्यावर ना. एकतर मे महिन्यात बंद झालेले, लवकर पाऊस लवकर पडला ना. थोडा वेळ ठेवावं.
किती मिनटं झाली?
13.
माझे 11. छान दिसते मौसम, बघायला किती छान वाटतंय. विमान वगैरे चाललंय का आज?
दुपारी भरपूर आले होते.
अरे ते चुप, दौड दौड दौड.
दौड़ रहा है, दौड़ो मतलब दौड़ रहा है. वॉकिंग कर रहा है ना वायु, वॉकिंग कर रहा है. एरोप्लेन नहीं आया आज. ए, पकड़ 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 पकड़. वायु, देख एरोप्लेन आया. ये देखना है ना एरोप्लेन.
चला, आमच्याकडं आला आता पाऊस, हलका हलका पाऊस येतोय है ना. तर चला, आजचा संध्याकाळचा मौसम कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर इथे थांबूयात. Bye bye.